तर ही घटना माझ्यासोबत घडलेली आहे आणि आम्ही पहिल्या रेंटच्या रूममध्ये राहायचो आणि आता पण आम्ही स्वतःची रूम घेतली. आणि ती आता जे पहिलं म्हणजे कसं होतं की 11 महिने झाले की मग रूम चेंज करायला लागायची. म्हणून आम्ही तेव्हा काय झालेलं की जे आम्ही रूममध्ये राहत होतो तर त्या रूममध्ये असं होतं की संपायला आलेलं, आमच्या एक महिना फक्त राहिलेला. आणि बाबांनी एका काकांना विचारलेलं की रूमच्याबद्दल, तर त्यांनी सजेस्ट केलेलं की अशी अशी रूम आहे चाळीमध्ये, तर तुम्ही बघून घ्या. तर त्यासाठी एक दिवस संडे होता, तर मग आम्ही सगळे घरचे आम्ही फॅमिली, मी, माझा भाऊ, मम्मी, आम्ही सगळे गेलो रूम बघायला तिकडे. तर ती रूम बघितली आणि रूम चांगली होती, म्हणजे आम्हाला परवडणारी होती आणि रेंट पण कमी होतं त्याचं. तर रूम पण मोठी होती, रेंट पण कमी होतं आणि जे आजूबाजूचे जे होते ते पण चांगले होते. तर आम्ही असा विचार केला की आणि ते विचार केला की ओनरला विचारावं कसं काय ते. तर ते ओनरला विचारलं तर ते काका पण काय बोलले नाही एवढं रूमबद्दल. आणि आजूबाजूला ते एका म्हणजे त्यांना विचारलं तर की रूमच्याबद्दल, तर ते बोलले की तुम्ही विचार करा म्हणून, असंच त्यांनी सांगितलं. तर आम्ही काय रूम चांगली आम्हाला परवडते म्हणून आम्ही काय हे केलं ना की विचार करायला जो लोकं बोलले, आम्ही राहायला आलो. आणि तरी आम्ही 6-7 महिने झाले असतील, आम्हाला काय वाटलं नाही रूमबद्दल. कारण की मम्मी देवधर्म देवाचं करायची, स्वामी समर्थ महाराजांचं करायची आणि रोज असं आता पण वाचते, स्वामी समर्थ महाराजांचं पारायण वाचते. आणि बाबा पण करतात, पण ते कधीतरीच करतात, ते कारण संडेला सुट्टी असल्यावर करतात, कधीतरीच करतात, जास्त जास्त नाही करत. तर आम्ही पण, मी पण, मला पण करायचो, पण एवढं नाही मला, कारण की तेव्हा एवढं इंटरेस्ट नव्हता लहान असताना आणि तेव्हा करायचो नाही. तर मग एक दिवस असं झालं की आम्ही दरवर्षी जायचो, दरवर्षी अक्कलकोटला जायचो, फॅमिली आमचं ठरलेलं असायचं. आणि मग नंतर 4-5 महिने झाल्याच्यानंतर आम्ही एक दिवस असं आलं की रात्री मम्मीला फोन आला गावावरनं की रिलेटिव्ह कोणतरी ऑफ झालं आहे. तर त्यामुळे मम्मी रात्री अचानक गावाला गेली लहान भावाला माझ्या, कारण की आम्हाला त्याला सांभाळता आला नसतं म्हणून भावाला घेऊन गेली मम्मी आणि भाऊ. आणि मी आणि बाबा घरी होतो. तर मी आणि बाबा घरी होतो आणि 2-3, 4-5 दिवस झाले असतील. तर बाबांना डे चालू होते आणि आमची रोज म्हणजे सकाळी मी बाबा पहिले कामाला जायचे, त्याच्यानंतर मी शाळेत जायचो आणि शाळेतनं येताना मग मी मित्रासोबत घरी यायचो. घरी आल्यानंतर मग मी अभ्यास बिभ्यास करायचो थोडा आणि मग बाबा आल्यावर जेवायचो आम्ही आणि थोडंसं गप्पा बिप्पा मारून झोपायचो. असं आमचं 4-5 दिवस झालं. आणि अचानक एक दिवस असं म्हणजे बाबांना डे होती आणि त्याच्यासोबत नाईट शिफ्ट पण लागली. तर बाबांनी मला फोन करून सांगितलं की मला नाईट शिफ्ट पण लागली. तर मी थोडासा खुश झालो, कारण की मला म्हणजे दुसऱ्या दिवशी संडे होता, असं होतं काय ते संडे होता. आणि तर मी खुश झालो कारण की मला लेट एक 1-2 वाजेपर्यंत तरी भेटेल की TV बघेल मी, असं सगळ्यांना वाटतं की एकटा असेल तर तो TV बघेल. तर मी पण असा विचार करून मी खुश झालो की हां, 1 वाजेपर्यंत TV बघायला भेटेल, तर मग लेटपर्यंत मी TV बघेल. या हिशोबाने मी म्हणजे फोन ठेवला आणि मी जेवलो बिवलो. आणि नंतर मग बाबांचा फोन आला. बाबांनी विचारलं जेवलास की नाही, तर मी बोललो हां जेवलो. आणि बाबांनी सांगितलं की सगळं कडी बिडी नीट लाव, गॅस बीस बंद कर आणि नीट लाईट बीट बंद करून झोपून जा, लॉक लाव, नीट झोपून जा. तर मग मी बोललो ठीक आहे चालेल. फोन ठेवून दिला आणि मग त्यानंतर मग मी TV बघून झाला आणि मला झोप यायला लागली. तर मग बाबांनी मला सांगितलेलं आठवलं, तर मी लगेच कडी बिडी लॉक बिक करून गॅस बीक चेक केला, गॅस बीस बंद केला आणि ती लाईट बंद करून झोपलो. त्याच्यानंतर काहीतरी 2पर्यंत मला झोप लागली, झोप येत होती, झोप लागली आणि 3 वाजले असतील. तर 3 वाजता अचानक मला असं म्हणजे जाग आली. तर मला असं जाणवलं की माझ्या अंगावर कोणतरी असं बसलं आहे, मला दाबतंय असं. तर मग मी म्हणजे घाबरलो होतो की कडी तर मी लावलेली होती, लॉक बिक पूर्ण प्रॉपर लावलेलं, कारण की बाबांनी मला सांगितलं लॉक बिक प्रॉपर लावलेलं. तर मला विचार आला की कोण आला तर नाही ना घरात, कोण आहे असं. तर मी म्हणून मी असं हळूहळू डोळे उघडले. तर डोळे उघडले तर बघतो तर काय की एक बाई होती, असे विचित्र असे तिचे डोळे, पांढरे असे डोळे, विचित्र असा तिचा चेहरा पूर्ण जळालेला आणि ती म्हणजे एकटक माझ्याकडे बघत होती आणि तिचे केस अशी सोडलेली होती पूर्ण. तर मी पूर्ण घाबरलो होतो आणि पूर्ण घाम, आणि ती मला पूर्ण दाबत होती. तिचे पूर्ण जे म्हणजे शरीर असं मला जाणवतं की मला कोणतरी दाबतंय आणि पंखा एवढा फास्ट होता की तरी पण मला घाम सुटत होता आणि माझी पूर्ण बॉडी पूर्ण ब्लॉक झाली होती, मला काहीच करता येत नव्हतं. आणि मी घाबरलेलो असल्यामुळे मला म्हणजे ओरडता पण येत नव्हतं, कारण की तिने पूर्ण मला दाबून ठेवलं होतं, एवढं तिने हे केलं होतं. मला ओरडता पण येत नव्हतं आणि माझा श्वास पण पूर्ण गुदमरलेला होता, पूर्ण गुदमरला होता. तर त्यामुळे मी काहीच करू शकत नव्हतो, ओरडू पण शकत नव्हतो, काहीच करू शकत नव्हतो. आणि फक्त मी ती माझ्याकडे एकदम पूर्ण एकटक माझ्याकडेच बघते, माझ्याकडेच बघते. मी पूर्ण घाबरलो आणि मग मला अचानक असं म्हणजे तेवढंच आठवलं की मम्मीने सांगितलं होतं की स्वामी समर्थांचं म्हणजे स्वामी संकटात धावून येतात, तर ते आठवलं आणि मी मम्मी बोलली की नामस्मरण करायचं त्यांचं. मग मी हळूहळू डोळे म्हणजे बंद केले, डोळे मिटले आणि त्यांचं नामस्मरण चालू केलं. स्वामी मला या संकटातून वाचवा, स्वामी मला या संकटातून वाचवा. हे मी नामस्मरण करत गेलो, करत गेलो आणि अचानक मला कधी झोप लागली मला कळालं नाही. आणि त्याच्यानंतर मग सकाळी बाबा आले, त्यांनी कडी ठोकली, तर मी उठलो आणि 2-3 दिवसात मग मम्मी आली. तर मग मम्मीच्या मी बोलता बोलता सांगितलं की मला असं असं म्हणजे यार घरात त्या दिवशी रात्री असं असं माझं घटना घडली माझ्यासोबत. तर मग मम्मीने एक दिवस असा बोलता बोलता बाजूच्या काकीने सांगितलं की माझ्यासोबत अशी ही घटना घडली म्हणून, हे सगळं सांगितलं. तर त्या काकींनी माझ्या मम्मीला सांगितलं की तुम्ही ज्या घरात राहता त्या घरात एका बाईने जाळून घेतलं स्वतःला काहीतरी कारणामुळे, असं सांगितलं त्यांनी. तर हे सांगितल्यावर मम्मी थोडी घाबरली. बाजूच्या काकींनी मम्मीला सांगितलं होतं, ते मम्मीने बाबांना सांगितलं माझ्यासोबत जी घटना घडलेली. आणि मग बाबांनी मम्मीने विचार केला आणि मग विचार केला की आपण 1-2 महिन्यात हे घर सोडूया आणि शिफ्ट होऊया दुसरीकडे. आणि नंतर मग रूम बघितली आणि आम्ही दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट पण झालो. शिफ्ट झाल्यानंतर आम्हाला असं त्या रूममध्ये काय जाणवलं नाही. आणि ह्या घटनेत जसं मला एक शिकलो की स्वामी नेहमी संकटात धावून येतात.
तर मित्रांनो, तुमच्याकडे पण असे जर स्टोरीज असतील तर आमच्या जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेल ID दिला आहे त्यावरती तुम्ही तुमची स्टोरी पाठवू शकता किंवा इंस्टाग्रामवरती तुम्ही मेसेज करून तुमची स्टोरी पाठवू शकता. जर तुम्हाला असा कॉन्टेंट आवडत असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.